Good morning. तर आज आपण वर्ग सातवा विषय गणित आणि घटक आहे घातांक याविषयी माहिती अभ्यासणार आहोत. तर आता आपण मागे बघितलं होतं घातांक म्हणजे काय हे तुम्हाला तर माहित आहे. बरं, कोण सांगेल दोनचा घातांक तीन याचं उत्तर काय येईल बरं? काय येईल सांग बरं. बरोबर, किती येते? आठ. काय केलं बरं? कोण सांगेल? दोनचा घातांक तीन बरोबर आठ म्हणजे काय केलं? दोनचा बरोबर दोनचा तीन वेळा गुणाकार, दोन गुणिला दोन गुणिला दोन, दोनचा तीन वेळा गुणाकार. याचं उत्तर बघा, बे दोन बे दुनी चार आणि चार दुनी आठ, बरोबर आहे. परत आता बघा आपण तीनचा घातांक तीन, कोण सांगेल बरं याचं उत्तर? बरोबर, किती येते? सत्तावीस. म्हणजे इथं काय झालं असेल? तीनचा तीन वेळा गुणाकार, तीन गुणिला तीन गुणिला तीन, तीनचा तीन वेळा गुणाकार, तीन त्रिक नऊ आणि नऊ त्रिक सत्तावीस. म्हणजे आपण काय करतो घातांकात जो घातांक जी संख्या आहे या संख्ये एवढा खालचा जो पाया आहे या पायाचा काय करतो असतो गुणाकार. तर आता आपण हा जो घातांक आहे तर याच्यामध्ये जर इथं बघा याचा पाया दोन आहे, याचा पाया तीन आहे, पाया सारखा नाही. जर पाया सारखा जर असेल तर या घातांकाचा गुणाकार कसा करायचा ते आज आपण अभ्यासणार आहोत. काय अभ्यासणार आहोत? घातांकाचा गुणाकार. जर दोन घातांका संख्या आहेत, या दोन घातांक संख्येत जर त्यांचा जर पाया जर सारखा असेल तर त्याचा गुणाकार कसा होतो, कसा करता येतो, आपण ते आज अभ्यासणार आहोत. तर त्याकरता आपण उदाहरण घेऊ आधी. पाचचा घातांक दोन गुणिला पाचचा घातांक तीन. आता हे उदाहरण घेतलं आपण, दोन घातांक संख्याचा काय इथं गुणाकार. कोण वाचून दाखवले?
बरोबर, पाचचा घातांक दोन म्हणजे पाचचा वर्ग गुणिला पाचचा घातांक तीन म्हणजे पाचचा घन, हे सुद्धा आपल्याला आपण म्हणतो, बरोबर आहे. तर आता याचा गुणाकार करताना आपण सर्वात प्रथम काय करू, पाचचा वर्ग म्हणजे पाचचा दोन वेळा गुणाकार, बरोबर आहे. त्यानंतर गुणाकार दोन मधलं गुणाकारात चिन्ह तसं, यानंतर पाचचा घातांक तीन म्हणजे पाचचा किती वेळा गुणाकार करावा लागेल, तीन वेळा करावा लागेल. पाच गुणिला पाच गुणिला पाच. आता बघा इथं काय झालेलं आहे, पाच या पाचचा वर्ग जर आपण याला किती पाचचा दोन वेळा गुणाकार, बरोबर. त्यानंतर पाचचा घन, पाचचा घातांक तीन म्हणजे पाचचा तीन वेळा गुणाकार, अशी मांडणी केली आपण गुणाकाराच्या स्वरूपात. आता आपण पुन्हा इथं घातांकाचा नियम आपल्याला लावता येईल. जर पाया जर सारखा असेल आणि त्यांचा जर गुणाकार असेल तर जेवढ्या वेळा गुणाकार असला तेवढा त्याचा काय असतो, होतो घातांक. म्हणजे बघा पाया किती राहील इथं, पाच. पाचचा किती वेळा गुणाकार झालेला आहे बघा, कोण सांगेल? बरोबर, किती वेळा झालेला, पाच वेळा. बघा एक दोन तीन चार पाच, म्हणजे पाचचा किती वेळा गुणाकार झालेला आहे, पाच वेळा गुणाकार झालेला आहे. म्हणजे पाचचा घातांक काय येईल, पाच, बरोबर आहे. पुन्हा आपण दुसरं एक उदाहरण घेऊन बघू. तीनचा वर्ग गुणिला तीनचा घातांक चार. आता कोण सांगेल बरं, सुरुवातीला काय करावं लागेल आपल्याला या गणितामध्ये, उदाहरणामध्ये? बरोबर, सर्वप्रथम या तीनचा वर्ग जो आहे म्हणजे तीनचा दोन वेळा गुणाकार करावा लागेल. तीन गुणिला तीन, तीनच्या वर्गाचा आपण गुण केलेला आहे. त्यानंतर गुणिला, आता याला गुणिला किती आहे, तीनचा घातांक चार. तर आता काय करावं लागेल, कोण सांगेल बरं? बरोबर, तीनचा काय करावं लागेल, चार वेळा गुणाकार. तीन गुणिला तीन गुणिला तीन गुणिला तीन, तर आपण हे इथं तीनचा वर्ग गुणिला तीनचा घातांक चार, तीनचा चार वेळा गुणाकार, बरोबर आहे. गुणाकार स्वरूपात आपण पायाची गुणाकार स्वरूपात आपण काय केलेली आहे, मांडणी केलेली आहे. आता इथं आपण परत तसंच पाया सर्व सारखा आहे, तीन आहे पाया आहे, बरोबर आहे, तिसरा तीन पाया. आता हा पाया सारखा असल्यामुळे आपण पाया एकदा घेऊन या पायाचा किती वेळा गुणाकार झालेला आहे तो आपल्याला काय करायचा आहे, आपण काय करत असतो, घातांक स्वरूपात मांडत असतो. तर आता आपण इथं मोजू तीन पायाचा किती वेळा गुणाकार झालेला, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे या तीनाचा किती वेळा गुणाकार झालेला आहे, सहा, म्हणजे या तीनचा घातांक काय येईल, सहा. आता बघा याच्यावरून मागील उदाहरण आणि हे उदाहरण, या उदाहरण तुमच्या काय लक्षात आलं असेल, कोण कोणाला सांगता येईल? बरोबर, जर पाया जर सारखा असेल, जर घातांकाच्या दोन घातांक संख्येच्या गुणाकारामध्ये जर पाया जर सारखा जर असेल तर जो घातांकाची घातांकाच्या ठिकाणी असणाऱ्या ज्या संख्या आहेत, अंक आहेत, घातांकाच्या ठिकाणी येणारे जे अंक आहेत या अंकाची काय होते बेरीज, दोन आणि चार सहा. मागील उदाहरणात सुद्धा तसंच झालं आपलं, दोन आणि तीन पाच, बरोबर आहे. तर म्हणजे आपल्याला याच्यावरून असं सांगता येईल, जर पाया जर सारखा असेल, आपण एक घातांकाचं परिमेय संकेत घेऊ, समजा पाया ए आणि दुसरा सुद्धा पाया ई, आणि इथं घातांक संख्ये ठिकाणी अंक जे आहेत हे वेगवेगळे आहेत, म्हणजे पहिल्याचा घातांक घेऊ यम आणि दुसऱ्याचा घातांक घेऊ एन. याचं उत्तर काय येईल कोणाला सांगता येईल? जर पाया जर सारखा असेल आणि त्या दोन घातांक संख्येचा गुणाकार असेल तर उत्तर काय येते, पाया हा जसाच्या तसा राहतो, पाया जसाच्या तसा राहतो आणि घातांकाच्या ठिकाणी जे अंक येतात या दोन्ही घातांकाच्या ठिकाणी येणाऱ्या संख्यांची काय होते, बेरीज होते. म्हणजे इथं काय येईल, कोण सांगेल? बरोबर, यम आणि एन ची काय येईल, बेरीज. अशा प्रकारे आपला घातांकाचा हा एक नियम बनलेला. म्हणजे पाया जर सारखा असेल घातांकामध्ये पाया जर सारखा असेल आणि त्यांचा जर गुणाकार होत करा होत असेल तर घातांकाच्या ठिकाणी येणाऱ्या अंकांची काय होते? बेरीज होते. म्हणजे ए चा घातांक एम गुणिला ए चा घातांक एन असेल तर याचं उत्तर काय येईल? ए चा घातांक एम अधिक एन. तर यावर आधारित आता एक गणित देतो, तुम्ही ते सोडून बघा. तुम्ही तुम्हाला मी एक गणित देतो. चारचा घातांक चारचा घन गुणिला चारचा घातांक पाच. चला सोडून दाखवा. सोडवलं का? हा, काय आलं बरं उत्तर? कोण सांगेल? बरोबर, चारचा घातांक आठ. एकदम बरोबर सोडवलं, छान. तर बघा इथं काय झालं, याने काय केलं कोण सांगेल? हा बरोबर, इथं काय झालं, पाया हा दोन्ही ठिकाणी चार आहे, बरोबर, आणि पाया सारखा असल्यामुळे काय झालं की इथं आणि दोन्ही ठिकाणी पाया सारखा असल्यामुळे इथं या घातांकाच्या नियम नियमाप्रमाणे पाया जसाच्या तसा राहिला आणि जे घातांकाच्या ठिकाणी जे अंक आलेले आहेत या अंकाची काय झालेली आहे? बेरीज झालेली आहे, बरोबर आहे. या पहिल्या घातांकाच्या ठिकाणी किती आहे? तीन, आणि दुसऱ्या घातांकाच्या ठिकाणी पाच. या तीन आणि पाच अंकाची. आता हे गणित बघा कसं आलेलं आहे. आता आपण हे गणित सोडून बघू. चारचा घातांक तीन म्हणजे चारचा चार चा तीन वेळा गुणाकार, बरोबर. त्यानंतर काय एक करावं लागेल रे, कोण सांगेल? बरोबर, या चारचा काय करावं लागेल? पाच वेळा गुणाकार. चार गुणिला चार गुणिला चार गुणिला चार गुणिला चार. चारचा काय केला? पाच वेळा गुणाकार. आता इथं परत तसंच झालं बघा, पाया सर्व सारखा आहे, चाराचा किती वेळा गुणाकार होत आहे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. म्हणून इथं काय येणार आहे उत्तर? चारचा घातांक आठ, बरोबर आलेला आहे. अशा प्रकारे आपण या नियमानुसार हे घातांकाचे जे पायासारखा असताना जे उदाहरण आहे हे आपण सोडवू शकतो. तर मी तुम्हाला काही स्वाध्याय देणार आहे, ते स्वाध्याय करून आणायचे आहे.